बैलजोडी चोरीची तक्रार देणाऱ्या युवकाला किनगाव राजाचे ठाणेदार संजय मातोंडकर यांनी पोलीस ठाण्यातच मारहाण केल्याचा आरोप युवकानं केलेला होता. तसंच व्हिडिओ तयार करून विष प्राशन सुद्धा केलेलं होतं. या प्रकरणी ठाणेदार संजय मातोंडकर यांनी संबंधित युवकानं पोलिसांवरती दबाव टाकण्यासाठी तसंच फसवणुकीचे गुन्हे दाखल होण्याच्या भीतीनं विष प्राशन केल्याचं म्हटलंय. तसंच आपण फिर्यादी युवकाला मारहाण केली नसल्याचा दावा सुद्धा मातोंडकर यांनी केलाय. लिंगा देवखेडमधल्या पवन प्रल्हाद जायभाय या युवकानं आपली बैलजोडी चोरी गेल्याची तक्रार किनगाव राजा पोलीस ठाण्यामध्ये दिलेली होती. तसंच कारवाई होत नसल्यानं तसंच ठाणेदारांनी मारहाण केली असा आरोप करत पवन जायभाय यानं विष प्राशन केलेलं होतं. या घटनेवरती किनगाव राजाचे ठाणेदार संजय मातोंडकर यांनी स्पष्टीकरण दिलंय. यामध्ये त्यांनी म्हटलंय की प्रल्हाद जायभाय आणि पवन जायभाय हे गावामध्ये कापूस खरेदीचा व्यवसाय करतात आणि ह्या बाप लेकांकडे अनेक शेतकऱ्यांचे कापसाचे पैसे थकीत आहेत. कापसाच्या व्यवहारातनं जवळकामधल्या कारभारी सांगळे यांना बैलजोडी देण्यात आलेली होती. आर्थिक व्यवहार वाटल्यानं हे प्रकरण तपासात ठेवलेलं होतं. पण अनेक शेतकऱ्यांचे पैसे न दिल्यानं पवन जायभाय युवकावरती फसवणुकीचा सुद्धा गुन्हा दाखल होणार होता. या गुन्ह्यांमुळे घाबरलेल्या पवननं पोलिसांवरती दबाव टाकण्यासाठी विष प्राशन केल्याचं ठाणेदार संजय मातोंडकर यांनी म्हटलंय. या युवकाकडे अनेक शेतकऱ्यांचे पैसे आहेत आणि रक्कमही लाखात आहे. 5 ते 6 शेतकऱ्यांनी अर्ज सुद्धा केलेत, त्यात वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे, असंही किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय मातोंडकर यांनी म्हटलंय.
आम्ही संजय मातोंडकर, ठाणेदार किनगाव राजा. आज रोजी आम्ही आपल्याला सांगतो की दिनांक 25 रोजी, 25/10/2025 रोजी अर्जदार नामे पुष्पा प्रल्हाद जायभाय, राहणार लिंगा, यांनी त्यांच्या घरी कारभारी सांगळे व दोघेजण हे कापसाच्या उरलेल्या पैशाची मागणी करून लोटपाट केली म्हणून तक्रार देण्यासाठी पोलिसांना आले होते. त्यावेळेस त्यांच्याकडे विचारपूस केली असता सदर अर्जदार आणि गैरअर्जदार यांच्यामध्ये कापसाच्या देवाणघेवाणीचा वाद असल्यामुळे आम्ही दोन्ही पार्ट्या बोलून सदरचा अर्ज चौकशीवर ठेवून दोन्ही पार्ट्या बोलून त्याच्यामध्ये निश्चित काय झालेलं आहे या संदर्भात आम्ही त्यांना बोलून विचारपूस करण्यासाठी बोलवले होते. दिनांक 27 रोजी, 27/10/25 रोजी जे पुष्पा प्रल्हाद जायभाय आहेत, त्यांचा मुलगा पवन प्रल्हाद जायभाय हे पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी सांगितलं की आमची बैलजोडी कारभारी सांगळे यांनी चोरून नेली आहे. त्याबाबत कारभारी सांगळे यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही पवन प्रल्हाद जायभाय व त्याचे वडील प्रल्हाद जायभाय यांना 1,14,000चा कापूस दिलेला होता. त्या कापसाचे पैसे त्यांनी अद्यापर्यंत आम्हाला दिलेले नाहीत. असेच माझ्यासारखे अजून 20 ते 25 शेतकरी आहेत ज्यांचे पैसे ह्या कारभारी पवन प्रल्हाद जायभाय आणि त्याचे वडील प्रल्हाद जायभाय यांनी दिलेले नाही. त्याच्यामुळे त्याचे पवनचे वडील जे आहेत प्रल्हाद जायभाय यांनी सदरची बैलजोडी जी आहे ती मला तात्पुरत्या स्वरूपात पैसे न दिल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात वापरासाठी दिलेली होती. सदरचा प्रकार हा चोरीचा वाटला नाही आम्हाला. त्यामुळे प्रल्हाद जायभाय हे त्या दिवशी दिनांक 27 रोजी पोलीस स्टेशनला आलेले नव्हते. मग पवन प्रल्हाद जायभाय जे आहेत त्यांना आम्ही समजपत्र देऊन तुमच्या वडिलांना घेऊन 28 रोजी सकाळी तुम्ही 9 वाजता पोलीस स्टेशनला या असे सांगून सदर गैरवर्तार यांनासुद्धा पोलीस स्टेशनला येण्याबाबत समज दिली होती. दरम्यानच्या काळामध्ये पवन प्रल्हाद जायभाय जे आहेत ते घरी गेल्यानंतर त्यांनी हे जे शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत त्याला माहिती होती ही जी अमाऊंट आहे ती काही लाखांच्या घरात आहे मग आणि ती त्यांना द्यावी लागणार आहे, तसे त्याच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. सदरचा व्यवहार जो आहे तो 2023पासून त्यांचा चालू चालू आहे आणि ते त्या दिवशीपासून सदरचे शेतकरी त्याच्याकडे पैशाची मागणी करतात, परंतु ते आज देतो उद्या देतो असे सांगून त्यांना आजपर्यंत पैसे दिलेले नाहीत. त्या दिवशी आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही जर आले नाहीत तर तुमच्या विरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करू, फसवणुकीचा गुन्हा दाखल करू असे सांगितले होते. हे सांगितल्यानंतर सदर जो पवन प्रल्हाद जायभाय जो आहे हा आपल्या घरी गेला. त्याने एक छोटीशी व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा ठाणेदार यांनी मला यांच्या जाताला कंटाळून आणि तसेच हे जे त्यांचे जे त्यांना जे पैसे देणं लागणार आहेत, हे जे पवन जायभाय हे जे पैसे देणं लागतात ते पैसे त्यांच्या विरुद्ध एक छोटीशी व्हिडिओ तयार करून त्यांनी सोशल मीडियात प्रसारित करून त्यांनी विष प्राशन केल्याबाबत आम्हाला माहिती समजली. त्याच्यानंतर त्याच्यावर बीबी पोलीस स्टेशनला, बीबी प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे इथं त्याच्यावर उपचार करण्यात आले. बीबी पोलीस स्टेशनकडनं आम्हाला त्याचा मेडिकल मेमो प्राप्त झाला. त्याला त्याची तब्येत ठीक असल्याने त्याच्या पुढील उपचार कामी त्याला जालना येथे रेफर करण्यात आले होते. त्याची स्थिती जी परिस्थिती सध्याची आहे ती व्यवस्थित आहे आणि तो सध्या आज रोजी त्याला पोलिसांनी आपल्या वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तो ठीक असल्यामुळे त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिलेला आहे. परंतु सदरचा प्रकार त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भाने त्यांनी पोलिसांना त्या पोलिसांनी त्याच्याविरुद्ध त्यांनी घेतलेल्या शेतकऱ्यांच्या शेताच्या मालाच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करू नये म्हणून भाग पाडण्यासाठी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून BNS कलम 226नुसार दिनांक 27/10/2025 रोजी त्याच्याविरुद्ध किनगाव राजा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा त्यांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करू नये याच्यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.